दुसरं, मी माझ्या अभ्यासात 4 R ला महत्व देतो. पहिल्यांदा असतं रीड, त्याच्यानंतर असतं रिसाइट, म्हणजे आता पाठांतर किंवा मग त्या गोष्टी समजून घेणं. त्यानंतर असतं रिकलेक्ट, रिव्हिजन, त्यानंतर रिकलेक्ट आणि लास्ट रिटेस्ट. परत एकदा सांगतो, पहिल्यांदा रीड करायचं, त्यानंतर रिसाइट हा पॉईंट काहींच्यात येतो काहींच्यात नाही येत. त्याच्यानंतर तो रिवाइज करायचा, त्यानंतर रिकलेक्ट करायचा आणि रिटेस्ट करायचा. आता प्रत्येक पॉईंट सांगतो. पहिल्यांदा रीड करणे. रीड करणे म्हणजे काय, तुम्ही एखादं पुस्तक काहीतरी वाचता. आता सरांचं समजा आज लेक्चर चालू आहे, आज काहीतरी त्यांनी सोशिओलॉजी एक पॉईंट शिकवला किंवा इकॉनॉमिक्स एक पॉईंट शिकवला, तुम्ही रीड करताय तर तुम्हाला अर्थ तो क्लासमधून पूर्ण समजलेला आहे टॉपिक आणि तो तुम्हाला त्यांनी व्यवस्थित समजून सांगितलाय, तुम्हाला तो जास्त अंडरस्टँडिंग झालाय आणि तो तुमच्या रीडच्या फॉर्मॅटमध्ये गेला. नंतर ना पुढचा पॉईंट आहे रिवाइज. मग तुम्ही क्लासमध्ये झाल्यानंतर तो पॉईंट तसाच ठेवलाय की परत घरी जाऊन बघितले किंवा लायब्ररी जाऊन बघितले, तर तो खूप मॅटर करतो. कारण कसं होतं विद्यार्थ्यांचं, आज शिकवलं ठीक आहे पण परत त्याकडे बघणंच होत नाही आणि मग पुढची टेस्ट आली की तेव्हा उघडून बघायचं, मग तेव्हा आठवणं म्हणजे थोडंसं ते पॉईंट हे होत जातात, मिस होत जातात. एकदा कसं, एकदा शिकवलेलं आणि परत आपण वाचलं ना, परत त्याचा जो एक्सपोनेन्शियल ग्राफ असतो तो वर जातो, त्यामुळे परत रिवाइज करायचं. त्याच्यानंतर रिकलेक्ट, एकदा पुस्तक बंद करायचं आणि आठवून बघायचं काय काय शिकलो ते. जर तुम्हाला आठवत असेल तर समजायचं की तुम्ही खरंच ते गोष्ट अंडरस्टँडिंग झाल्या तुम्हाला आणि त्यांना तुम्हाला काहीतरी पीक पॉईंट्स आहेत, काही फॅक्ट्स आहेत त्या तुम्हाला आठवतात. आणि त्यानंतर ना रिटेस्ट. रिटेस्ट कुठे होणार आहे तुमची, तुमच्या क्लासेसच्या टेस्टमध्ये. तर असा 4 R चा पॅटर्न तुम्ही डेली जरी फॉलो करता, टेस्ट ठीक आहे विकली असेल पण 3 R जरी डेली फॉलो केला ना, म्हणजे सकाळी तुमचं लेक्चरमध्ये झालेलं जे काही रेडी करणार आहात ते, त्याच्यानंतर तुम्ही परत घरी गेल्यावरती रिवाइज करणार किंवा अभ्यासिकेत रिवाइज करणार आहात आणि रात्री झोपायच्या आधी परत ते रिकॉल करून बघणार की मला रिकलेक्ट होतोय का. तर हा जरी तुम्ही पॅटर्न फॉलो करत गेला ना तर तुम्हाला अल्टिमेटली तो चॅप्टर खूप चांगला म्हणजे अंडरस्टँडिंग होतो, तो खूप चांगला तुमच्या लक्षात राहतो आणि परत एक्झामच्या वेळेला त्याचा प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळं हा एक पॉईंट 3 Rचा आहे. आता त्यातला रीडचा पॉईंट आहे ना तो, म्हणजे तुम्ही आता मी म्हणतो इथलं क्लासचं लेक्चर हा मी असा हे करतो, तर लेक्चरमध्ये पण अटेंटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे एखादा पॉईंट सरांच्या मुखातून बाहेर पडला आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचतो तर तो तुम्ही कशा पद्धतीने ग्रास्प करता मग कशा पद्धतीने त्याला रिॲक्ट करता, तर तो खूप पॉईंट महत्वाचा आहे. कधी कधी आपण लेक्चरमध्ये दिवा स्वप्न बघत असतो की मला पोस्ट मिळालं, मी असं करणार तसं करणार, <laughs> ते विद्यार्थ्यांना चालूच असते, एक विद्यार्थी मानसिकता आहे ती. मग परत कसं होतं की एकदा ती स्वप्नांची लिंक लागली की कुठंपर्यंत आपण जातो आणि मग कधी शिक्षकाने आपल्यावर बोट नजर गेली की मग आपण दचकून उठतो. मग तशा गोष्टी थोडंसं टाळायचा प्रयत्न करायचा की जास्तीत जास्त करता अटेंटिव्ह राहायचं, त्यासाठी प्लॅन करा. आणि त्यानंतर एकदा तो फॉर्मॅट झाला की रिव्हिजनची स्ट्रॅटेजी सांगितलीच मी तुम्हाला. त्यानंतर रिटेस्ट.
टेस्टचा हा महत्वाचा मला खूप मुद्दा वाटतो की बरेच मुलं थोडेसे घाबरतात टेस्ट म्हणल्यावर, की कारण काही ना काय माहिती आधीपासून आपल्या मनात जर परीक्षेची भीतीच करून ठेवली आहे, म्हणजे आपल्या लहानपणापासून. पण टेस्ट म्हणजे कसं असतं की आपण जे आतापर्यंत वाचलो ते फक्त आपल्याला उतरायचं असतं. आता तुमच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या टेस्ट वगैरे होत असतील, तुम्ही आन्सर रायटिंग वगैरे करत असाल, तर टेस्टमध्ये आपण जे परफॉर्मन्स करतो ना तो फायनलला रिझेम्बल्स करतो. हे मला जनरली गेल्या 23च्या मेन्समध्ये पण राज्यसेवा पूर्वमध्ये पण मला दिसायला मिळालं की तुम्ही जिथं कसा परफॉर्मन्स करता त्या पद्धतीचं तुम्हाला रिझल्ट तिकडे मिळणार आहे. त्यामुळे तुमची अशी मानसिकता असते पाहिजे की मी टेस्ट द्यायला याचा अर्थ फायनल आयोगाचा पेपरच सोडवायला, कारण ठीक आहे चला आज टेस्ट टाइम चला जाऊन बसूया असं नाही. तुम्ही त्या तयारीनंच गेलं पाहिजे, त्या मानसिकतेनंच दिलं पाहिजे. आणि क्लासरूम मध्ये असतील बसताना परत प्रॉपर सर सांगतात सगळ्या गोष्टी, म्हणजे पाण्याची बाटली पाहिजे, वारंवार पाणी पिलं पाहिजे, म्हणजे त्या जो फ्लो आहे ना तुम्ही इतकं मेंटेन करताना तसंच तुमच्या बॉडीला सवय लागते तिकडं. त्यामुळे सरांच्या टेस्ट पण पुढच्या तुम्हाला कॉन्फरन्स चालू त्या क्लासरूम मध्ये म्हणजे ऍक्च्युली शाळेमध्ये असतात त्या, की तुम्हाला आयोगाचा फील यायला पाहिजे. कारण का तुम्ही जेव्हा आयोगात जाताना तुम्हाला असं वाटतच नाही की नवीन काय करतोय, कारण ऑलरेडी 7-8 टेस्ट मी हेच केलेलं आहे. त्यामुळे हा पॉईंट ना खूप महत्वाचा आहे की तुम्ही टेस्टला खूप सिन्सिअरली तुम्ही रिॲक्ट करायचं आहे. आणि जाताना पण म्हणजे टेस्ट त्याला 10 वाजता आणि मी 9:58 ला जाऊन बसलो आणि चला चला घाई गडबड असं नाही, प्रॉपर जसं 15-20 मिनिटं अगोदर प्रॉपर एका जागी शांत राहून म्हणजे त्या सगळ्या गोष्टी आत्तापासून फॉलो केल्यात ना फायनलला तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळणार आहेत. कारण मुळात जी पॅनिक व्हायची भूमिका असते म्हणजे फायनल पेपरला, तर त्याचं प्रमाण थोडंसं कुठेतरी कमी होतं, कारण आपण सगळ्या गोष्टीला युजर टू झालेला असतो. दुसरं, टेस्टचे जे मार्क येतात तुमच्या आता टेस्टचे प्रत्येकजण तपासून देत असतील तर त्यावर पण तुम्हाला काम करायची गरज आहे. तुम्हाला जर मार्क येत असतील ऍक्च्युअली तर उत्तमच आहे, पण जर तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम येत असेल किंवा काहीतरी इम्प्रुव्हमेंटची गरज असेल तर तिथं ते पण करणं गरजेचं आहे. मग प्रत्येक टेस्टमध्ये तुम्हाला काय कुठं काय चुकलंय, सर नेहमीच सांगतात त्यांच्या टेस्टमध्ये पण की तुमचं काय चुकलंय ह्यावर तुम्ही जास्त फोकस केलं पाहिजे, की तुम्हाला कुठला पॉईंट आपण कुठला वेगळा विचार करतोय का सोडवताना, किंवा अँसर रायटिंग करताना कुठले पॉईंट मिस करतोय आपण, तर ह्यावर जास्त तुमचा भर असला पाहिजे. त्याच्यात हे तुम्हाला मी 4 आरचा फॉर्म्युला सांगितला की ह्या 4 गोष्टीवर तुम्ही जास्त फोकस करा.